नमस्कार. भारत ही देवभूमी आणि महाराष्ट्र ही संतभूमी अशी जगभरामध्ये ओळख आपल्याला माहितीच आहे. ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळ गेले 25 वर्ष हरिनामाचा जप नालासोपारा या ठिकाणी करत आहे. पश्चिम रेल्वे विभागामधील एक अग्रगण्य भजन मंडळ म्हणून त्यांची ओळख आहे. या भजन मंडळाचा आज रौप्य महोत्सव या ठिकाणी मोरेगाव या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण पाहूया. माऊली, तुम्ही काय सांगाल आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो 25वा, याबद्दल?
खऱ्या अर्थानं गेली 25 वर्ष ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी मंडळ पश्चिम रेल्वेमध्ये कार्यरत आहे. या रेल्वे संपर्कात असताना हरिनामाचा, आपला भारतीय संस्कृतीचा आणि महाराष्ट्राचा संतांची भूमी आणि शूरांची भूमी यांचा वारसा कुठेतरी जपावा आणि तरुण पिढी यामध्ये कल होऊन आपल्या हा वारसामध्ये काय परंपरेमध्ये त्याचा जयघोष व्हावा अशा परंपरेने ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी मंडळ गेले 25 वर्ष रेल्वे प्रवासात एकत्र येऊन अनेक असे सामाजिक धार्मिक कार्यक्रम उपलब्ध राबवत आज 25 वर्षाचा रौप्य अगदी उत्साहात साजरा करत आहे.
आपल्यासोबत माजी अध्यक्ष शरद साहेब माऊली आहेत. यांनी एकंदर 25 वर्षामध्ये जे सामाजिक उपक्रम साजरे केलेले आहेत या मंडळाने, त्याबद्दल आपण जाणून घेऊया.
आत्ताच मध्ये आलेल्या आपल्या करोना काळामध्ये काही लोकांना आपण धान्य वाटप वगैरे केलेलं आहे. पूरग्रस्त जे लोक होते त्यांना आपल्या मंडळाने मदत केली, तिथे जाऊन मदत केलेली आहे आणि भरपूर काही असं म्हणजे मंडळाकडून करणं आहे भरपूर.
त्याचबरोबर आपल्यासोबत ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या भजन मंडळाचे आजी माजी सभासद, अध्यक्ष, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया आजचा दिवसभराचा हा कार्यक्रम जो आहे हा सकाळी सुरू कशा पद्धतीने करण्यात आला आणि याची संध्याकाळपर्यंतची पूर्ण रूपरेषा काय आहे या संदर्भात जाणून घेऊया माऊलींसोबत.
रामकृष्णारी. आज सकाळपासून खूप मोठा असा दिंडीचा कार्यक्रम आपण नियोजित केलेला, आता थोड्याच वेळात तो संपन्न झाला. त्याचनंतर आता दीपप्रज्वलन झालं. दीपप्रज्वलनानंतर आता स्पर्धेला सुरुवात होईल. या दिवसभरामध्ये सुस्वर असे अनेक ठिकाणी गाजलेली भजन मंडळी ज्यांनी अनेक नंबर काढलीत असे सुंदर 16 भजनं स्पर्धक आपण या ठिकाणी दिवसभरात केले आहेत. त्याचनंतर दुपारी हळदी कुंकवाचा कार्यक्रम महिलांसाठी ठेवलेला आहे. त्याचनंतर हरिपाठाचा 6 वाजता आपण वसई विरार हरिपाठ ज्ञानेश्वर मारी हा हरिपाठ त्या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि संध्याकाळ 7च्या सुमारास महाराष्ट्रात गाजलेले सुप्रसिद्ध कीर्तनकार युवकवीर ज्ञानेश्वर महाराज पठारे यांचे सुंदर असे कीर्तन होईल. त्याचनंतर बक्षीस वितरण आणि त्याच लास्ट सांगता होईल.
आता आपण जाणून घेतलं की महाराष्ट्रामधला हा अतिशय महत्त्वाचा, मुंबईमधला पश्चिम विभागामधला सगळ्यात पहिली सुरुवात झालेली भजन स्पर्धा म्हणजे ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळाची भजन स्पर्धा. या 21वी भजन स्पर्धा आज संपन्न होत आहे आणि या भजन मंडळाला 25 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या मंडळाचे पदाधिकारी यांच्यासोबत जाणून घेऊया की हा उपक्रम गेले 25 वर्ष राबवत आहेत, यामागून तुम्ही समाजाला काय संदेश देणार आहात?
रामकृष्ण हरी. ओम गुरुदेव रेल्वे प्रवासी भजन मंडळ गेल्या 25 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्या पदाधिकाऱ्यांना आणि सगळ्या जनतेला मला एकच सांगायचं आहे, ज्या नावाने मंडळ स्थापन झालं, ज्या नावाने मंडळ स्थापन झालं त्या नावाच्या आश्रममध्ये जो मुलगा लहानाचा मोठा झाला तो आज या मंडळाला म्हणजे एक परीक्षक म्हणून आज लाभलेला आहे. ही आज सगळ्यात मोठा देवानं जर कुठला आम्हाला आशीर्वाद दिला असेल तर हा आमच्यासाठी सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे. याचं कारण असं आहे की म्हणजे आम्ही कुठल्याही गोष्टीला हे न करता असा आशीर्वाद देवानं जर आमच्याकडे जर पाठवला असेल तर ह्याच्यापेक्षा मोठा आशीर्वाद आमच्याकडे कुठलाच नसेल. दुसरा आम्ही असा म्हणजे एक संदेश द्यायचा म्हणजे सांगायचं बोललं तर लास्ट 25 वर्षापासून हा उपक्रम राबवत आहोत. हे मंडळ उत्पन्न झालं, त्या मंडळामध्ये आज कुठलाही मनुष्य 40 वर्षापेक्षा मोठा नाही. तर आज 25 वर्षा जर पाठीमागे जर आम्ही गेलो तर सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते एक 15 ते 16 वर्षाचे ते 18 वर्षाच्या गॅपमध्ये होते. त्या 18 वर्षाच्या मुलांनी आज कुठलं मोठा एक म्हणजे ही खूप मोठी उभी केलेली आहे. तर याचा संदेश हा पुऱ्या दुनियामध्ये देण्यासारखा आहे. कारण आजच्या डेटला 18 वर्षाची मुलं सगळ्या मोबाईलवरती वेळ घालवतात, पण आज आम्ही 18 वर्षामध्ये जे काय केलं त्याचं एक किती मोठं झाड झालं, हा सगळ्यात मोठा संदेश देण्यासारखा आहे. रामकृष्ण.
महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वारकरी जन्माला यावेत आणि हा वारकरी वसा अखंड अविरत सुरू राहावा हीच पांडुरंगचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी.